धार. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपल्या. तर आज चाललो आपण शेडमध्ये बर्निंग करायला आल्यात सुपरवायझर. तर हे बघा, टाकी वगैरे घेऊन चाललो आहे. तर चला, भेटू तिथे डायरेक्ट. अशा प्रकारे केलं जातं. ओके, चलो, वरच्या खालचं करून बर्निंग वगैरे करून झाली. आता ते जास्त काही व्हिडिओ काढता आली नाही त्यांच्या ह्याच्यात. ते पटापट सांगत होते, घाय होती त्यांना काय, ते पटापट आम्ही बर्निंग वगैरे केली पूर्ण वरती आणि खालती, खालच्या शेडला आणि वरच्या शेडला. तर आता संध्याकाळी आपण हे तूस वगैरे आता इथे टाकून देऊ पूर्ण दोन्हीकडे, सॉरी, वरती पाच आणि खाली चार. तर डायरेक्ट संध्याकाळी दाखवतो तुम्हाला मी काय करतो ते. तर नमस्कार मित्रांनो, आपला कालचा व्लॉग आज कंटिन्यू करतोय. तर आज चाललो आहे आपण तिथे पिल्ल्यांसाठी ते शेड बनवायला छोटे गोल राऊंडमध्ये. तर चला, तुम्हाला दाखवतो आज मी प्रॉपर. काल जाणार होतो संध्याकाळी, पण ते जरा झालं थोडं कामानिमित्त, म्हणून ते आज पूर्ण करूनच डायरेक्ट येऊ आपण दुपारून. तर चला, तुम्हाला दाखवतो मी आज पुढे. धार धार थांब. रॅन्डम गाडी थांबवली मी त्याच्यासाठी अशीच मुद्दामून. पोचलोय. काय चालला मग? चहा नाही पित? चहा पिऊन जा ना. आला का वा?
हा?
आला का वा?
काल तर भेटला.
काल आला?
भेटलास ना मला तू काल.
चलो, आता आम्ही सुरुवात करतो. गोणी घेऊ. वजन आहे. चला, टाकून झाल्यानंतर दाखवतो तुम्हाला. पंजा खेचायचा आहे आपला, तोच पंजा खेचायचा, तो घेऊन येतो. कुठे आहे लखन बोलतो? हा बघा, हा पंजा. आता हे पूर्ण पसरवू. चला, आता वरती जाऊ. आता मदत करू थोडी. तो पण विचार करावा लागेल. पकड, पकडता येत नाही. आता उचलून नेईन. पकडला, ग्रीप भेटत नाही. ग्रीप भेटली, ग्रीप भेटली.
किती आला? सहा, सात, अजून एक लागेल. अजून दोन आहे मग, अजून दोन आणावं लागतील. हा, अजून एक आण. तर हे पाच गाली करायचे आपल्याला. चला, हे पण टाकून घेऊ लगेच, टाइमपास नको. चला, आता आपण स्प्रेड करूया पूर्ण बाजूला. बाते नवी विटा विटा विटा. लेकिन एक सेकंड. दिवस चालले विठ्ठला. सुरुवात केली आहे स्प्रेड करायला. चला, म्हणजे राऊंडमध्ये करायला लागतं. कॉर्नर आपल्या बॉक्समध्ये केलं का ते पक्षी कसे एक कॉर्नरला जाऊन बसले का मग एकावर एक चढून मरतात, रात्री झोपतात आणि मग त्यामुळे राऊंडमध्ये केलेलं चांगलं असतं. आणि तूच असं लेवलमध्ये असला का तितका चांगला, का की आपली पाण्याची भांडी वगैरे काय असेल ते एकदम सरळ राहतं, वाकडं तिकडं राहत नाही मग. नाही तर पाण्याचा भांडा वाकडं राहिलं तर मग ते पाणी एक साईडला जाऊन पूर्ण खोलते, असं आहे. हे बघा, अशा प्रकारे एकदम राऊंडमध्ये झालं पाहिजे. थोडंफार बाहेर गेलं चालते, असं काही नाही. फायनली आपला एवढा झालेला आहे. बघ, आपला केलं आहे आता हे रोल. हे आता राऊंडमध्ये आपण इथे एक एक असं लावू, पाच लावायचे टोटल. तर चला, दिखाते हैं तुमको. तर आता या आपण रोल लावतो हे वाले. तरी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला झाल्यानंतर पूर्ण दाखवतो तुम्हाला मी आता. चला, फायनली आपले पाच गाले झालेले आहेत. तर आता चला खाली पूर्ण, खाली आपले चार आले आहेत फक्त. ते झाले का मग आपण डायरेक्ट निघू घरी. नाही, थोडं तूच काय आहे असेल तिकडे टाकून ठेवायला लागेल पूर्ण. टाकल्यानंतर निघू मग दुपारनंतर पूर्ण एकदा. आता हे आपले पूर्ण लावून घेऊ. आता मी खालच्या पण सुरू करतो फायनली, दाखवतो तुम्हाला बघा.
फायनली आपले चार गाले रेडी आहेत आता, खालती पण आणि वरचं पण ओके झालं आहे. आता फक्त राहिले पेपर, ब्रूडिंग लावायची लाईटीची ते बस. तूच आहे ना तो ते गोटाशाचा पाखरात आणू, नाही थोडा पूर टाकू. पोटल्या अख्ख्या घरी घेऊन जातो. संध्याकाळी बघू, पेपर भेटलं तर पेपर आथरू लगेच, नाही तर मग अ, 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 अ. मी तिकडे खाली कुठे तूच टाकून घेतो हवाला राहिल्या त्या गोणी साईडला. त्यानंतर मग आपण निघू घरी डायरेक्ट. दाखवतो तुम्हाला टाकून झाल्यावर. फायनली पूर्ण काम आटपलं आपलं. एवढं तूच राहिलेलं ते इतकं टाकलंय, बाकीचं या साईडनं टाकलंय. हो. तर चला आता ब्लॉग एंड करूया. आजचं काम आपलं पूर्ण झालेलं आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल.